आज महाराष्ट्रातील बारा बलुतेदार आणि अठरा पगड जात्यांना आणि या समाजाला घेऊन चालणारा आमचा संतोष देशमुख आमच्या मधून निघून गेलेला आहे आणि ज्यांच्यामुळे हे कृत्य घडलेलं आहे तो वाल्मी कराड त्याला प्रकरण शोधून काढलं मग आज राज्याचे मुख्यमंत्री म्हणून तुम्ही कुणाच्या दबावाखाली त्या ठिकाणी काम करताय तुम्ही जनतेला उत्तर त्या ते ठिकाणी देणं गरजेचं आहे धनंजय मुंडे जोपर्यंत हा निकाल लागत नाही तोपर्यंत मंत्रिमंडळामधून अजितदा पवारांनी त्यांना आकलून काढलं पाहिजे आणि ते झालं आजचा देशमुख हा मराठा नसून तो बारा बलुत्यादार आणि अठरा पगड जातीचा आहे एवढंच मला या ठिकाणी सांगायचं आहे बीडमध्ये हत्या ही कुठल्या एका जातीची झाली नाहीये एका मराठ्याची झाली नाहीये तर माणुसकीची झालेली आहे आणि आज माणुसकी ही महाराष्ट्राला सर्वांनी दाखवून दिलेली आहे माझ्या सर्व पक्षीय नेत्यांना विधान आहे सभागृहामध्ये आमदारांनी बोलला समाजाच्या बाहेर बोलले वेगवेगळ्या संघटनेची लोक बोलली पण शांत असायचं नाही एवढीच विनंती करून जोपर्यंत हा आका कोण आहे जोपर्यंत निर्णय लागत नाही तोपर्यंत शांत बसायचं नाही जय भवानी जय शिवाजी त्यानंतर विधानसभा विधानसभेचे आमदार आदरणीय अभिमन्यू साहेबांना विनंती आहे त्यांनी या ठिकाणी मनोज व्यक्त करावं संतोष देशमुखांना मी लातूर जिल्ह्याच्या वतीनं श्रद्धांजली अर्पण करतो जय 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 भवानी कैलास संतोष देशमुखांना मी श्रद्धांजली अर्पण करतो आम्ही सगळे आमदार पूर्णपणे बीड जिल्ह्याच्या जनतेशी सोबत आहोत तुम्हाला माहित असेल आम्ही विधानसभेतही आवाज उठवलाय विधानसभेच्या बाहेरही आवाज उठवतोय रस्त्यावरही आलोय रस्त्यावरही येणार आहे काही काळजी करू नका आम्ही तुमच्या सोबत आहोत ज्या पद्धतीनं संतोषला मार मारलं गेलं महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये इतकी क्रूरता आजपर्यंत कधी ऐकायला वाचायलाही मिळाली नाही इतक्या क्रूर प्रत्येन संतोषला मारलं गेलं तितक्याच पद्धतीनं यांनाही फासावर लडकवल्याशिवाय आम्ही कपसणार नाही हे तुम्हाला मी सांगायला आलो हा आक्रोश काही बीड जिल्ह्याचा नाही हा आक्रोश संपूर्ण महाराष्ट्रातला कानाकोपऱ्यातला आक्रोश आहे आणि मी सरकार सरकार या निमित्तानं सरकारमध्ये जरी असलो तरी सरकारला सांगू इच्छितो या आरोपींना लवकरात लवकर अटक नाही झाली तर हा संपूर्ण आक्रोश महाराष्ट्रातल्या कानाकोब्यात लातूरला धाराशिवला जालन्याला सगळीकडे जाणार आहे आणि ज्या पत्तीनं कोपर्डीचे मोर्चे निघाले या घटनेनंतर तसे मोर्चे महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात निघतील हा इशाराही या निमित्तानं मी देणार आहे आम्हाला संतोषच्या कुटुंबियाला न्याय मिळाला पाहिजे हीच आमची मागणी आहे आणि त्या मागणीसाठी मी खास लातूरवरण आज आपल्या आक्रोश मुक्त मोर्चामध्ये आलोय या निमित्तानं सगळी मंडळी मंचावर आहे हा मोर्चा काही कुणा पक्षाचा नाही कुणा जातीचा नाही कुणा धर्माचा नाही हा मोर्चा आक्रोशित पीडित जनतेचा मोर्चा आहे आम्ही सुद्धा तेवढेच आक्रोशित आहोत जिथे आपण आकर्षित आहोत म्हणून या निमित्तानं एवढंच सांगेन दोन तीन मिनिटांचा वेळ आम्हाला दिलेला आहे या निमित्तानं मी देशमुख कुटुंबियांनाही अस्वस्थ करू इच्छितो की आम्ही तुमच्या पूर्ण तात्यन पाठीशी आहोत मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलंच आहे आणि मला खात्री आहे की लवकरात लवकर या मुख्य आरोपीला जे कोणीही असतील कितीही मोठे असतील कराड असतील आणखी म्हणजे कोणी असतील या सगळ्यांना अटक आल्याशिवाय राहणार नाही आणि ना यांना अटक नाही झाली ना ना तर असा मोर्चा पुन्हा लातूरलाही होईल पुन्हा बाजूरलाही होईल हे आश्वासन तुम्हाला या निवेदन देतो आम्ही सगळ्यांनी आणि या निमित्तानं सरकारने या मोर्तीची दखल घ्यावी एवढं निमंत्रण देतो विनंती करतो थांबतो जय जय महाराष्ट्र जय जीवरा यानंतर